नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहा. माझी व्हिडिओ बघ तुम्ही मधुर आणि Madhur Jadhav Vlogs या चॅनल तुमचं स्वागत करते. तर आज असा चंदगडचे आमदार माननीय श्री शिवाजीराव पाटील यांचा वाढदिवस हा, त्यामुळे कार्वे येथे स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करणार असत. तर चला मी थंय दिलं आहे तुमका पण दाखवते. माझ्याकडे बघू शकता किती गर्दी आहे. चला जाऊया आतमध्ये. मंडळी, आमदार साहेब तर अजून येऊक नाही आहेत, पण जेवणाचा कार्यक्रम चालू झालेला, तर आम्ही जेवण घेऊया. चला जाऊया जेवण. चावी तुझ्याकडे आहे गाडीची? हा काय?
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार आदरणीय शिवाजीराव पाटील साहेबांचं आगमन होत आहे. सर्वांनी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी हॉलमध्ये स्वागत करूया. बाहेर असणाऱ्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आपण हॉलमध्ये बसून घ्यायचं आहे. फक्त अर्ध्या तासामध्ये आपण कार्यक्रम या हॉलमध्ये असणाऱ्या शेवटच्या माणसाची शुभेच्छा स्वीकारल्याशिवाय आमदार साहेब हा हॉल सोडणार नाही, याची काळजी आपण घेणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाला शुभेच्छा देण्यासाठी वेळ दिला जाईल. संध्याकाळी 8 वाजले तरी सुद्धा आमदार सर हे हा हॉल सोडणार नाही, याची या ठिकाणी वाढदिवस गौरव या ठिकाणी मी आदरणीय भाऊंना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी केक कापायचा आहे.
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि शिवाजीराव पाटलांचा असणारा संबंध, त्या ठिकाणी असणारे एकूण संबंधातून या तालुक्याचा प्रचंड प्रमाणात विकास तुमच्या अपेक्षेप्रमाणे.
इकडे समोर समोर.